चालतंय.
तर डॉक्टर साहेब तुमचा नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल नंबर 9766601468, 9766601468, मुक्काम पोस्ट चिकमहूद, तालुका सांगोला.
9766 ओके. बघू शकता बाबी आला इथं.
भेटाय
सकाळ जर ना आम्ही आलोय सरजाला औषध नाही, परंतु डॉक्टरची गर्दी काय हटना. तर बाबी आहे, अनेक बैल आहेत. सकाळ जर किती झाले काय?
सकाळपासून तरी झाले असतील म्हणजे 30-35 दुसरे येऊन गेलेले. आता बाब्या आपण मध्ये औषध दिलं तर, पण मेजर साहेबांना म्हणलं आमच्या घरी एकदा ते देवाचं पाय लागू द्या बाब्याचं, त्यासाठी आणलाय आज भेटायला.
बर.
आणि मालिश पण आपण केली, काय प्रॉब्लेम नाही, पण खास मालिश करून मोकळा केला. आता चालू आहे सेवा, म्हणजे बस वगैरे लावतोच आपण प्रत्येक बैलाला आलेल्या.
हां
जेवढी बैल आपल्याकडे मालिशला चोळाय आल्यात प्रत्येकाला भस्म लावून पूजा करून, म्हणजे श्रावण महिना चालू आहे ना.
बर. तर बघूया आपण कसं आहे, बैल कवर करायला आली मित्रांनो.
या की सगळे इकडं.
सगळ्यांचेच घेऊ. माझं एकच म्हणणं आहे की बाबा ह्यांचं जर नंबर दिलं तर ह्यांना पैर होतं किंवा ह्यांचं टॉपमध्ये खेळतील, टॉपचीच बैल आहेत सगळे चोळा आलेली. गाव कुठलं तुमचं?
मग सोमेश्वर.
सोमेश्वर. कोण काय बैलात ना?
इंजन.
इंजन. काय झालं होतं बैलाला?
बैलाला एक हे झालं होतं, वाईस कमी झालता बैल, पुढं पुढच्या नावाच पळाय कमी आलता.
बर.
ते आता कवर होईल.
कवर
हा, आता ती त्यांनी केलेलं आहे.
तुम्हाला कुठं काय कसं कळलं इथं?
यूट्यूबवर.
यूट्यूबवर. बघा मित्रांनो, हे यूट्यूबचा एक फायदा होतो की कसं सर्वसामान्याला कोणाला तर कळतं तरी आपला आपण इथं व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमुळं कळलं की डॉक्टरचा नंबर.
कळलं.
बरं आता कुठं कुठं राहिला आहे व्हिडिओ?
बैल बस पाहिजे मारल्याच कोरेगाव, आपलं चौधरवाडी, पेडगाव, बरंच फायनल मारलेलं बैल.
बरं तुमचा नंबर सांगा की.
87 67 68 24 64.
बरं मित्रांनो बघा ह्यांचा नंबर आहे, कॉल करा. कसं होतंय कवर झाला तर पैरं ह्यांना होतं किंवा तुम्हाला ज्याला पैरं नाही ते त्यांनी कॉल करू शकता. तुमचा बैल कुठला?
सोमेश्वरचा.
सोमेश्वरचाच आहे. काय नाव याचं?
चेंडू.
चेंडू. बरं आता कुठं कुठं राहिला ह्यो?
ह्यो आत्ता ढेकळवाडीत राहिलेला, कराडला राहिलेला, बऱ्याच मैदानात राहिलेला, आपल्या इथं राहिलेला चौधरवाडीत.
होय का? बरं आता ह्याला काय प्रॉब्लेम आहे?
ह्याला छातीचा प्रॉब्लेम आहे.
छातीचा. काय वाटतंय डॉक्टरचं कसं कसं कळलं तुम्हाला काय?
इंस्टाला मी रील बघितलेल्या बऱ्याच, आता हे बब्याच्या ह्यांच्या बऱ्याच रील पडलेल्या, ते रील बघून आलतो.
बरं आता
आता बघू, डॉक्टरांनी उपचार केले तर अजून औषध देतो म्हणले, महिन्याचा कोर्स आहे, त्याच्यानंतर रिझल्ट तुम्ही मला सांगा.
मग तुमचा नंबर सांगा की.
8830081918, 081918.
8830. बरं तर बघू शकता मित्रांनो, सोमेश्वरचा आहे का तुम्ही? बरं कुठलं मैदान त्यानं गाजवलं मोठं?
मोठं मैदान बघा इथं ढेकळवाडीत झालेलं, टू व्हीलर बक्षीस होतं त्यावेळेसचं.
हां एक नंबर केला.
त्याच्यानंतर नाशिकला पण बऱ्याच बिनजोड केल्या, आपल्या इथं बिनजोड केल्या बऱ्याच.
तुमचं कुठल्या बैलांना सगळ्यात मोठं मैदान कुठलं गाजवलं का?
कोरेगाव.
कोरेगावचं.
एक डबल हिंदी.
डबल हिंदी
एक वर्षी एक नंबर केला, दुसऱ्या वर्षी 12 सुंदर एक नंबर केला, दुसऱ्या 2 नंबर ह्याने केला.
इंजान ना?
हा,
मित्रांनो इंजान सगळीकडे फेमस आहे. डॉक्टर साहेब बाब्या किती दिवसापासून बाब्या तुमच्यापाशी?
आपल्यापासून रात्री आलाय मुक्कामला, म्हणजे पहिला आपण एक 6-7 महिन्याचा कोर्स दिलता, तेव्हा कव्हर झाला. पलीकडे आहेत मालक बी त्यांचे.
तुम्हाला कसं कळलं इकडं काय?
हे आमच्या लहान बंधू फौजी त्यांची आणि डॉक्टर साहेबाचे संबंध घरच्यासारखे. असेच फोनवर यांचे जे समजा बाईट बीट वगैरे टाकली होती, यांची मुलाखत आली. मग हे म्हणले बाबा की औषधाचा विषय, मग बंधूचा फोन आला, म्हणे आपल्याला औषध आणायचं, बैलाला आराम द्यायचा. म्हणलं चालेल. परत तिकडं आलो, 2 मैदानं करून औषध घरपोच आलं, औषध दिलं, मग 2 महिने आराम द्यायला बैलाला आणि परत तिकडे बैल आला आता.
बर, लोक म्हणले बाब्या संपला, पण बाब्यानं दाखवून दिलं काय आहे ती बाब्या.
संपलं. आता काय ट्रीटमेंट चालू होती त्या स्वरूपात. मग ते म्हणे आराम लागतोय म्हणून, मग 1 महिना म्हणून म्हणलं आपण 1.5-2 महिने आराम देऊ. 2 महिने आराम द्यायला आणि परत तिकडे घेऊन आलो.
बाब्या पहिल्यांदा इकडं आणताना सुरुवातीला कसं म्हणजे फौजीचंच म्हणणं होतं इकडं आणायचं का कसं सुरुवातीला?
आणायचं काय बैल
इथं नाही, डॉक्टरची पैसे नाही, म्हणजे ह्या भागात, हा घाटावर.
घाटावर होय. सुरुवातीला आलो आम्ही कर्जतच्या मैदानाला. कर्जतच्या मैदानाला आलो, नाच्याबरोबर पडलो. एक मैदान करून माघारी गेलो.
बर
मग आलो तो वडकीच्या मैदानाला, आमच्यात तिकडे गाडी आणली होती.
बर.
बाब्यान डोंगरिया पळाला होता. किंवा आता आम्हाला हा एका एका दिवशी आम्ही 2-2 शर्यती करतच होतो.
बाब्या डोंगरे त्यावेळेस थोडक्यात गेलं पहिलं.
म्हणलं 3 फेरं बैल पाळणारच आपला, म्हणून म्हणलं चला बा आपण इकडे पण येऊ, या क्षेत्रात बी काय आहे तर.
हां हां. पण बाब्याचा एक व्हिडिओ बघितला होता मी, अगदी फौजीचा मुलगा बाब्याला म्हणजे अगदी शिंगाव खेळतोय.
माझा मुलगा आहे.
तुमचा आहे का?
हा.
म्हणजे एवढं बाब्याचं म्हणजे लहान मुलांना अजिबात हे करत नाही.
नाही, घरच्याला कुठल्याच नाही, लक्ष्मीला नाही, पोरीला नाही, घरातल्या सदस्याला कोणालाच मारणार नाही काही.
हां बरं. फौजी तुम्ही भाऊ भाऊ
भाऊ लहाना भाऊ आहे, मी मोठा.
होय का? बघा मित्रांनो कसं होतंय, बाब्या 14 मैदान लगातार एक नंबर. लोकांना प्रश्न पडला म्हणजे सुरुवातीला आणला त्यावेळेस लोक इथं पायऱ्या देत नव्हती म्हणून डोंगरे फौजीने इथं आणला. हां
ते लोक म्हणायचे की बा तुमचा 300 फूट बैल पळतोय, पुढं काय करणार, की बा ती एवढं पळाल्यात नंतर मग पुढं कोणा पळायचं, अशा हिशोबात मग पायऱ्या कोणी देत नव्हतं.
हां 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 हां
मग दैवत गोळेकरचं अनिल भाऊचं त्याचं बोलणं झालं, मग त्यांनी मग आम्हाला नाचा दिला. एक मैदान मग त्याच्यावर केलं. म्हणलं असू दे आपल्या तिकडे गाडी आणू, जशी पळेल तशी पळू, म्हणून मग वडकीच्या मैदानाला आमच्याच तिकडे गाडी घेऊन आलो.
बर. नंतर म्हणजे 14 मैदान एक नंबर केल्यानंतर प्रत्येकाला वाटत होतं की बाब्या आपल्या गाड्यात पळावा, म्हणजे हे दिवस असतात प्रत्येकाचं.
मग आता अपेक्षा वाढल्या त्या गोष्टी.
आणि बाब्या खूप छान पळतोय आणि त्यानं कमबॅक केला. सर्जा सर्जा आणि बाब्या ही गाडी पळाली परत. बघा म्हणजे त्या मैदानात परत म्हणजे एक प्रकारे भावभाव एकत्र आल्यासारखं आलं आणि कुणाला वाटत पण नव्हतं की बाबा ही गाडी एक नंबर करेल. आदल्या दिवशी तुमचा पहिला मला वाटतं नाना म्हणून, नानाच्या आदल्या दिवशी मी मुलाखत घेतली, नाना म्हणलेलं मला पायराच नाही झाला अजून, मी पायरा चांगला झाला तर काढणार. संध्याकाळी मला वाटतं पायरा झाला.
आमचा बी झालता पण ते कॅन्सल झाला. ते 30-29चं मैदान झालं, कॅन्सल झाल्यामुळं मग म्हणलं असू द्या 30ला आपण पळू.
वाटत होतं तुम्हाला, वाटत होतं एक नंबर करणार तिथं?
त्याचं काही वाटायचं, गाडी पळल्यावरती एक नंबर करणार असं डोक्यातच होतं की.
नाही होतंय की, पण अनेक लोकांना वाटत नव्हतं, म्हणजे ध्यानात धरलं नव्हतं, पण सेमी काढल्यानंतर सगळी म्हणत होती ही गाडी एक नंबर करणार.
हा हा, मग संपलीच असं चाललं होतं.
तर इकडं मित्रांनो, तुमचं गाव कुठलं?
संघ भूषणगड.
गाव कुठलं? भूषणगड. बरं, काय झालं आहे बैलाला?
वासरू ठसकाळ पळताना.
हां बरं, कुठं कुठं राहिले काय वासरू?
हा, गट काढला ह्याला निमसोडला.
गटबीट? हां बरं, तर नंबर सांगा तुमचा.
9322 27 21 58 58.
9322 27 21 58.
अजून आदत आहे.
आदत आहे मित्रांनो, आदतसाठी पण चांगलं वासरू आहे. थोडं हे झालं म्हणून केलं. तर बाबा तुमचं गाव कुठलं? आता त्या दिवशी आपण मुलाखत घेतली तर काय कोणाला घेऊन आलाय?
ही आपलं देवनगरचा बोक्या म्हणून बैल आहे, ते आपलं जोडीदार आपल्या खोंडासंग पळालेला.
हां,
मग त्या जोडीदार असल्यामुळं तकडून ते हल्ल्यावर मला फोन केलं, वाटत ना मी मिळून आम्ही दोघं आलो. बोक्या म्हणून बैल आहे ती धावण्यासाठी जरा छातीत भरला आहे थोडा.
बर, ही तर तुम्हाला कसं डॉक्टरचा नंबर का?
आता ही माझं माहेरघर, ही मला माझं गाव, ही सर माझं एकच आहे ही.
होय,
हे काय नाही उजवा हात आहे इथं काय नाही. मग म्हणून ती मला फोन करते ती, मग तिथनं मी येतो यांच्याबरोबर.
विषय.
असं आहे, काय नाही अडचण.
बरं, इकडं तुमचं गाव कुठलं?
हां,
भूषणगड.
भूषणगड. बैल म्हणजे ह्या ह्या भागात कुठं पळवला का?
ह्याला सगळीकडे पळायला लागलं.
बरं, कुठं आटी तटीची लढत किंवा चांगलं मैदान कुठलं गाजवलं?
भरपूर मैदान काय एक नंबर, दोन नंबर.
बरं, ह्यांना बैल चांगला आहे मित्रांनो. आता ह्यांना बोलायचं म्हणा, पण बैल आज मी व्हिडिओ बघितलं, खूप छान बैल पळतोय पण.
लय बैल पळालाय भूषणगड, म्हणजे आवाजात सारखं
शंभर
बरं, नंबर सांगा तुमचा.
मोबाईलवर आहे.
95 18 37
9518 डबल सांगा एकदा.
95 18 37 32 33
9518 37 32 33.
32 33.
कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कुठल्या खांदी पळते?
उजवे.
दोन्ही खांदी, डावी उजवीनं पळतोय.
त्योर ती ठाम डावीच आहे.
ती हो डावीच आहे, दोन्ही खांदी पळते.
नाही, दोन्ही खाली.
तर बघू शकता मित्रांनो. तर आलतो डॉक्टरकडं, कारण मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषध पण न्यायला आलतो. आणि थोडा दम्याचा माझ्या एका मित्राला आजार आहे, दमा आहे थोडा, तर ती पण कवर करून घेऊ म्हणलं डॉक्टरकडं. डॉक्टर, तुम्ही माणसाची पण औषध देताय, म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
माणसाचे म्हणजे सगळं जमतंय, पण आता काय होतंय बैलातूनच टायमिंग नाही.
बर
सकाळपासून आता 30-31 बैल झालेत, ही 5-6 झालेत. म्हणजे ही जनावर सेवेत आमचं म्हणजे पूर्ण आजोबांपासून चालू आहे.
बर
आणि ही महादेवाचा नंदी म्हणजे कसं आहे, आपलं एक हाय कला हातगुण आहे, त्यामुळे हे ते येतात. आणि खास मेजर साहेबांनी एक मुक्काम म्हणजे घरी ठेवण्यासाठी आपल्या आणि पाय लावण्यासाठी बाब्या लावून दिला इकडे आणि मालिश करण्यासाठी.
बर बर.
हॅलो,
तर बघा मित्रांनो, धन्यवाद.
बोल की.